मी डॉक्टर शांतीलाल तेजमल सिंगजी, अध्यक्ष, वर्धमान नागरी सहकारी पतसंस्था. आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या कॉर्पोरेट ऑफिस म्हणजे हेड ऑफिसचं उद्घाटन माननीय नामदार बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, तसेच संजयजी शिरसाट पालकमंत्री, तसेच अतुलजी सावे महाराष्ट्र राज्याचे मंत्री, तसेच भुमरे साहेब आणि आशीर्वचन देण्यासाठी गुरुदेव निरंजन सागरजी यांच्या सानिध्यात आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या हेड ऑफिसचं उद्घाटन झालं. आणि मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की सहकार क्षेत्रात दिवसेंदिवस परिस्थिती आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहीत असताना आज या लेवलवर एखाद्या पतसंस्थेचं ऑफिस असणं ही आपल्या सर्वांसाठी गौरवशाली बाब आहे. याचं द्योतक आपण साक्ष आहात की आज दोन हजार लोकांच्या वर या पेंडॉलमध्ये उपस्थित होता जनसमुदाय, वर्धमानवर प्रेम करणारा आणि वर्धमाननं जे विश्वास निर्माण केला या सर्वांमध्ये, अशी घोडदौड सातत्यानं वर्धमानची चालू राहावी आपल्या सर्वांच्या साक्षीनं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. खूप खूप मनापासून आपल्या सर्वांचे धन्यवाद.
येईल का? व्यापारा व्यापारी मित्राला काही आर्थिक मदत करता येऊन त्यांना काही उभा करता येईल का? महिलांना काही बचत गटाला मदत करता येईल का? या भावनेतून ही पतसंस्था उभा केली. हा प्रवास काही एक दोन वर्षाचा नाही आहे, बत्तीस वर्षाचा प्रवास आणि अतिशय पारदर्शकपणाने चालून आतापर्यंत त्यांना ऑडिट अ अ भेटलेला आहे. सरकारने ज्या काही नियमावली घालून दिली आहे त्या सगळ्या नियमावलीचं पालन करत करत या गरजू लोकांना कर्ज देण्याचं काम या पतसंस्थेने केलेलं आहे. आजचा दिवस म्हणजे वर्धमान नागरिक सहकारी पतसंस्थेच्या इतिहासातील अतिशय अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. वर्धमान समर्पण या भव्य इमारतीचं, सुशोभित इमारतीचं उद्घाटन या ठिकाणी आपण आता सगळ्यांनी साक्षीने या ठिकाणी झालेलं आहे.
ज्यांचं नाव चुकून दोनदा घेतलंय असे विक्रम काळे, शिक्षक असल्यामुळे त्यांचा व्याप थोडा जास्त आहे. या कार्यक्रमाला उपस्थित काकासाहेब कोयटे आणि आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित गुरुदेव एक एकशे आठ उपाध्याय वीररंजन सागरजी महाराज, समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी, एखाद्या कॉपरेटिव्ह बँकेच्या हेड ऑफिसच्या उद्घाटनाला एवढे लोक मी पहिल्यांदा पाहतोय.
एक तर कोऑपरेटिव्ह बँक म्हणलं तर पहिली धडकी भरते. आताही काही लोक जेलमध्ये, परंतु सिंगीकडं जेव्हापासून यांनी पहिली शाखा या ठिकाणी उद्घाटन केली, बाबासाहेब त्या शाखेत.